नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे पाटील आणि तुमचं ॲग्री सरकारमध्ये स्वागत आहे. तुरीला शेंगा लागत असताना आपल्याला काय काळजी घ्यायची, आता हे बघू शकता तुम्ही पाठीमागं या तुरीला आपल्या शेंगा लागल्या, पूर्ण तुरीला शेंगधारणा सुद्धा झालेली आणि काही ठिकाणी असं फुलं सुद्धा दिसत आहेत मित्रांनो अशी, आणि शेंगधारणा सुद्धा चांगली झालेली. तर अशा वेळेस आपल्याला काय काळजी घ्यायची, पाणी व्यवस्थापन काय करायचं, मशागत करायची आहे की नाही, किंवा आता तुरीवर जे आपण आळे असेल, पान गुंडाळणारी अळी असेल, पाने कुरतरणारी अळी असेल, घाटे अळी असेल, रसशोषक कीटकमध्ये पांढऱ्या माशी असेल, पिसारा पतंग असतील, ह्या सर्वांवर काय उपाय करायचा. तसंच अशा वेळेस बुरशीनाशक वापरायचं आहे की नाही, तुरीच्या काही जणांची फुलधारणा कमी झाली असेल, तुरीची वाढ कमी असेल किंवा अन्नद्रव्य फवारणीद्वारे कोणचं द्यायचं, सर्व काही सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी महत्त्वपूर्ण जी माहिती जी मित्रांनो तुम्हाला मी सांगायला लागलो ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करायला सुद्धा विसरू नका. आता मित्रांनो हे पाहू शकता की आपली ही जी तुरीची वाण आहे किंवा जी जात आहे ही आहे BDN 711, म्हणजे गोदावरी वाणापेक्षा थोडीशी लवकर येते, 15 दिवस आधी याला मॅच्युअर होते. तर आता ह्या तुरीला बघू शकता मित्रांनो भरपूर शेंगदारणा झालेली आहे, आपलं नियोजन सुद्धा चांगलं झालेलं आहे आणि शेंगांची साईज सुद्धा बघू शकता मित्रांनो, प्रत्येक दाणा जो आहे मित्रांनो 4 दाण्याची शेंग आहे आणि आता ही कुठेतरी शेंग भरायला चालू आहे किंवा हे वाद्यात आहे, अशी शेंग वादी आहे, म्हणजे वाद्या किंवा ज्यांना कळत नाही वादी म्हणजे काय, तर ही रिकामी शेंग म्हणजे वादी असते. तर आता मित्रांनो ह्याला व्यवस्थापन करताना सर्वात आधी गोष्ट येते की मशागत करायची आहे की नाही. जर तुमच्या तुरीमध्ये तण जर झाला असेल तरच आपल्याला मशागत करायची आहे. ती पण मशागत करताना हा जो तुरीचा बुड असतो मित्रांनो, ह्या बुडापासून 1.5 फूट अंतर आपल्याला सोडायचे आणि त्याच्यामध्ये तुम्ही एखादी चर मारू शकता. जर तुम्हाला पाणी द्यायचं असेल, ज्यांना पाण्याची सोय असेल त्यांनी चर मारा, किंवा ज्यांना पाण्याची सोय नाही फक्त तण व्यवस्थापन करायचं, अशाने मध्ये छोटं रोटर मारलं तरी चालतं. फक्त रोटर मारताना खोल काय मारायचं नाही, वरचीवर आदर मारायचे आणि तुरीच्या बुडापासून 1.5 फुटावर आपण मशागत तुरीची करू शकतो, ही काळजी घ्या. जर शिरता येत असेल तुमच्या तुरीमध्ये अंतर जास्त असेल, आंतरपीक सोयाबीन घेतलं असेल तर हा उपाय झाला. त्यानंतर मित्रांनो प्रश्न येतो की तुरीला पाणी व्यवस्थापन करायचं आहे की नाही. तर 100% आपल्याला तुरीची ज्यावेळेस पण फुलधारणा संपल आणि तुरीला असं वाद्यामध्ये शेंग दिसल, अशा वेळेस आपल्याला तुरीला पाणी द्यायचं आहे, एक पाणी द्यायचं आहे. ते पाणी देताना फक्त हलकं पाणी द्यायचं आहे, पळतं पाणी द्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला तुरीच्या एकाड एक पाणी द्या सरीला, त्याच्यामध्ये सुद्धा मूर्त पाणी देऊ नका, स्प्रिंकलरचे पाईप टाका आणि पळतं पाणी द्या, तर तुमच्या तुरीला पाण्याचा सुद्धा होईल उपयोग आणि तुरीची जी शेंग आपल्याला भरवायची ती शेंगधारणा चांगली होऊन जाईल. आणि जी पण तूर आता कडक उन्हामुळे असेल, जर जी सुका लागली असेल तर ही सुकायची नाहीत पानं. हे नियोजन तुम्ही तुरीच्या पाणी व्यवस्थापन आणि मशागत कसे करायचं हा प्रश्न संपला. तर मित्रांनो ज्यावेळेस पण तुरीला शेंगा लागायला चालू असतात अशा वेळेस आपल्याला अळीनाशक किंवा कीटकनाशक कोणतं वापरायचं आणि शेतकरी बंधूला माहीत नसतं, दुकानदाराचं ऐकून तो कुठलंही कीटकनाशक आणतो, तुरीच्या अशा व्यवस्थेत फवारणी घेतो, रिझल्ट येत नाही आणि नंतर आळ्या मित्रांनो तुमच्या तुरीचं एवढं नुकसान करतं की तुम्हाला 50% उत्पादनामध्ये घट येते. तर अशा वेळेस मी तुम्हाला 2-3 पर्याय सांगणार आहे, चांगला पर्यायसुद्धा सांगणार आहे. तुम्ही त्या पर्यायापैकी कुठला एक पर्याय अळीनाशक किंवा कीटकनाशक तुरीच्या ह्या अवस्थेमध्ये वापरू शकता, तुम्हाला सुंदर रिझल्ट येईल आणि एकही फवारणी घेतली तरी तुम्हाला पुन्हा फवारणी करायची गरज नाही. तर सर्वात आधी मित्रांनो तुरीसाठी ह्या अवस्थेमध्ये आपण ज्या पण तुरीवर आळ्या असतात, घाटे आळी असेल, शेंगा पोखरणारी असेल, पाने कुरतडणारी असेल, पाने गुंडाळणारी अळी असेल, त्याच्यानंतर पिसारा पतंग रसशोषक कीटक असेल, पांढरी माशी असेल, ह्या सर्वांवर प्रभावी उपाय असलेले कीटकनाशकं तुम्हाला 4-5 सांगणार आहे, त्यापैकी कुठलं एक घ्या. तर सर्वात आधी आहे मित्रांनो कोराजन. तर कोराजन घ्यायचं आणि आपल्या त्यातला घटक हा महत्त्वाचा घटक कोणता, तर क्लिओनेट्रिपॉल म्हणजे 18.5% SC हा जो घटक आहे मित्रांनो, हा तुरीच्या तुमच्या आळी जी पण घालवायचं काम करायचा हा सगळ्यात चांगला आहे आणि सगळ्यात सेफ आहे. जरी फुलं असतील अशी 1 2 2 4 फुलं जरी राहिले असेल तरीसुद्धा ह्या फुलाला काही डॅमेज करत नाही, आळी मात्र 100% कंट्रोल होते. तुम्ही फक्त वापरताना प्रमाण ठेवायचं 1 लिटरसाठी अर्धा ml. ह्या प्रमाणामध्ये तुमच्या एकरला जेवढे पंप करायचे तुम्ही करू शकतात, 5 असतील 7 असतील तरीसुद्धा तुमच्या तुरीवरची आळी ही मात्र कायमची निघून जाणार आहे. हाचा रिझल्टच सगळ्यात चांगला आहे. त्यानंतर दुसरा पर्याय मित्रांनो इमॅमॅक्टिन सुद्धा तुम्ही वापरू शकतात, जे शेवाळ स्वरूपात येतं. इमॅमॅक्टिन बेन्झॉइट 5% SC हे तुम्ही जरी वापरलं तरी सुद्धा तुमच्या तुरीवरची सर्व प्रकारची आळी नियंत्रणात येणार आहे. कोराजन आहे, इमॅमॅक्टिन आहे. कोराजन कुठल्याही कंपनीज घ्या किंवा जे पण मी औषधं सांगतो ही कुठल्याही कंपनीज घ्या, आपल्याला कंपनीशी घेणं देणं आहे, त्यातला घटक जो आहे तो महत्त्वाचा आहे. तर इमामॅक्टिन वापरू शकतात किंवा क्लिओनोट्रिपॉल 18.5% SC हे दोन पर्याय झाले. त्यानंतर तिसरा पर्याय मित्रांनो येतो की आता काही जणांना वाटतं की क्युनालफॉस असेल, क्लोरोपायरीफॉस असेल तर हे जमतील का, तर हे सुद्धा जमतात मित्रांनो. फक्त अशा अवस्थेमध्ये ज्यावेळेस पण ही फुल त्याला संख्या कमी पाहिजे किंवा रूपांतर तुरीचं तुमच्या शेंगामध्ये झालं असेल तर तुम्ही क्लोरोपायरीफॉस किंवा क्युनालफॉस जे पण येतं बाजारामध्ये 25% क्युनालफॉस EC फॉर्मेशनमधलं, क्लोरोपायरीफॉस 20% असलेलं ते सुद्धा फवारणी करू शकता. सुंदर रिझल्ट तुम्हाला तुरीवर येणार आहे. त्यानंतर अजून एक पर्याय मित्रांनो लॅमडाची सुद्धा तुम्ही फवारणी करू शकता तुरीवर, त्याचा सुद्धा रिझल्ट तुम्हाला तुरीवर चांगला भेटणार आहे. या 5 कीटकनाशकापैकी कुठलं एक कीटकनाशक तुरीच्या फवारणीमध्ये वापरा, सुंदर रिझल्ट तुम्हाला तुरीवर भेटून जाईल. आता अळीनाशक किंवा कीटकनाशकाचा विषय संपला. तुम्हाला मी सांगितले की तुरीच्या फुल अवस्थेमध्ये हे सर्व सेफ आहेत का नाही, तर तुरीच्या फुल अवस्थेमध्ये इमामॅक्टिन कोराजन वापरा. जर तुमच्या शेंगा भरपूर लागलेल्या असेल तर क्लोरो आणि क्युनालफॉस वापरा. अशा प्रकारचं नियोजन करा. त्यानंतर प्रश्न येतो की आता अन्नद्रव्य व्यवस्थापन आपल्याला तुरीला कोणतं करायचं आहे. जी अशी रिकामी वादी ही आपल्याला भरवायची, दाण्याची साईज वाढवायची, शेंग चांगली भरली पाहिजे म्हणजे उत्पादनामध्ये आपल्याला ॲव्हरेज चांगलं भेटेल, पोत्यामध्ये जे पण वजन येणार आहे ते चांगलं भेटेल. 100 ग्रॅमचं वजन आपल्याला वाढवायचं आहे तुरीचं. तर त्याच्यामध्ये तुम्हाला नियोजन करताना मित्रांनो विद्राव्य खतामध्ये काय करायचं आहे, ज्यांच्या तुरीला अशी फुलं दिसत आहेत आणि शेंगासुद्धा दिसत आहेत म्हणजे वाद्य, तर त्यांनी 05234 वापरायचे 1 लिटरसाठी 7 ग्रॅमप्रमाणे. बाकी ज्यांच्या तुरीला फुलं संपलेत आणि वाद्यात रूपांतर झाले, पूर्ण आता वाद्या दिसायला येतं, शेंगा दिसायला येतं, तर अशा वेळेस त्यांनी काय करायचं आहे 13-0-45 हे दोन पर्यायापैकी कुठला एक पर्याय तुमच्या सोयीनुसार निवडायचा आहे तुम्हाला. याच्यामुळे तुम्हाला तुरीमध्ये जे पण दाणा आपल्याला भरवायचं आहे ते सगळं रिझल्ट येऊन जाईल. 52% असल्यामुळे ज्यांची फुलधारणा राहिलेली असेल, कुठं फुलं चालू असतील ते सुद्धा चांगले लागून जातील आणि 34% पोटॅशमुळं शेंग भरून जाईल. आणि 13-0-45 मित्रांनो 13% त्यामध्ये नत्र असल्यामुळे आपल्याला नत्र शेंगा अवस्थेमध्ये चांगलं असतं, म्हणजे 2% युरियाची फवारणी करायला सांगतं विद्यापीठ, ते आपल्याला ते 13% नत्र असल्यामुळे तो रिझल्ट तुम्हाला येऊन जाईल. आणि 45% पोटॅश असल्यामुळे तुरीची शेंग ही अवस्था चांगली भरेल आणि रिझल्ट चांगला येईल. हे झालं मित्रांनो तुरीचं अन्नद्रव्य व्यवस्थापन, म्हणजे फवारणीमध्ये कोणतं विद्राव्य खत वापरायचे. आता विषय येतो की सूक्ष्म अन्नद्रव्य वापरायचं आहे की नाही, तर 100% आपल्याला वापरायचे. ज्यांची तूर सुकायला लागलेली आहे, पाण्याचं व्यवस्थापन नाही, पाणी कमी आहे, तुरीमध्ये पिवळेपणा दिसतोय, फुलगळ होते, तर मग अशा वेळेस काय होतं, प्रत्येक वेगवेगळं घेण्यामध्ये खूप खर्चिक होतं आणि कॉम्बिनेशनसुद्धा जास्त होतं, जे की लेबल क्लेम नसतं. शिफारसीनुसार 2 ते 3च आपण मिक्सिंग करू शकतात औषधांची. त्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट काय करायचं, सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये मायक्रोन्यूट्रंट म्हणजे चिल्टेड स्वरूपातलं मायक्रोन्यूट्रंट बाजारामध्ये कुठल्याही कंपनीचं घ्या, त्याची तुम्ही 1 लिटरला 3 ग्रॅम प्रमाणे जर फवारणी केली, त्यामध्ये झिंक आहे, ज्याच्यामुळे तुरीचं हिरवेगारपणा येईल आणि फुलधारणासुद्धा चांगली होईल ज्यांची राहिली असेल. त्यानंतर मित्रांनो दुसरा त्यामध्ये असतं बोरॉन, ज्याच्यामध्ये फळगळ होत नाही, म्हणजे जी शेंगाची गळ होत नाही आणि फुलांची गळसुद्धा होऊन देत नाही. झिंक आहे, बोरॉन आहे, मॅग्नेशियम आहे, त्यात कॅल्शियमसुद्धा आहे आणि आयर्नसुद्धा आहे. एवढे सगळे घटक त्या सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये असतात, त्याचा सुंदर रिझल्ट येतो. टॉनिक वापरायचं नाही, कुठलंही टॉनिक आता वापरू नका, सूक्ष्म अन्नद्रव्य वापरा ह्या फवारणीमध्ये. तुरीचा दाणासुद्धा जो शेंग भरायची आपल्याला तो सुद्धा चांगला भरेल. तर मित्रांनो काही जणांना प्रश्न पडला असेल की अशा अवस्थेमध्ये बुरशीनाशक आपल्याला वापरायचं आहे की नाही. जर तुमच्या इथं वातावरण जर ढगाळ असेल आणि तुरीच्या पानावर जर असे भुरी रोग असेल किंवा तुरीच्या पानावर जर तुम्हाला बुरशी दिसत असेल तर तुम्ही एखादं बुरशीनाशक जे कमी पॉवरचं असतं ते वापरू शकता. त्याच्यामध्ये सगळ्यात चांगला पर्याय आहे साप, ज्याच्यामध्ये कार्बोनिझम आहे आणि मॅन्कोझेपसुद्धा आहे, ज्याच्यामुळे तुमच्या तुरीचं बुरशी नियंत्रण चांगल्या प्रकारे होईल आणि तुरीची फुलगळ होऊन देणार नाही, शेंगाची गळ होऊन देणार नाही. तर तुम्ही साप वापरू शकता एका लिटरला 3 ग्रॅमप्रमाणे. साप सेफ आहे, बिंदास वापरा. बुरशीनाशक बाकी काही हाय पॉवर घेऊ नका, चांगला रिझल्ट येईल. तसं तर कस्टोडिया जमतं किंवा अँट्राकॉलही जमतं. अँट्राकॉल, कस्टोडिया आणि साप या 3 बुरशीनाशकापैकी कुठलीही एखादी फवारणी केली तरीसुद्धा तुम्हाला तुरीवर चांगलं बुरशी नियंत्रण होणार आहे. तर असं व्यवस्थापन आपण तुरीमध्ये हे करू शकतात. याचा सुंदर रिझल्ट तुम्हाला तुरीमध्ये. याच्या व्यतिरिक्त काहीच तुरीवर खर्च करू नका. तुम्हाला जर उत्पादन पाहिजे असेल तर खर्चाचं आणि आपण जे पण उत्पादन याचं गणित जर जुळलं तर तुम्हाला नक्कीच तूर ही शेती परवडणार आहे. मित्रांनो आता तुम्ही पूर्ण प्लॉट ह्यांना पाठीमागं दाखवा, असा सुंदर प्लॉट आपला तुरीचा बसलेला आहे. याला मशागत सुद्धा आपण करत नाही मित्रांनो. आता खाली बघा तुम्ही, आपण काहीच केलं नाही, याला पाणी सुद्धा देणार नाही, कारण काही आमची ही जमीन आहे अति भारी काळी जमीन आहे, याला तुरीला पाणी द्यायची गरज नाही. बिडेन 711 वाण असल्यामुळे आता हे पुढच्या 15 दिवसामध्ये ही पूर्ण शेंग जी पकून जाईल आणि एक महिन्याभरामध्ये साधारण म्हणजे डिसेंबर एंडला आमची ही तूर काढणीस येऊन जाईल. असं सुंदर नियोजन तुम्ही सुद्धा करू शकता. काही अडचण आली तर व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारा. बाकी जर व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती दुसऱ्याही शेतकऱ्याला भेटेल, त्यांचाही फायदा होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.